सहर्ष स्वागत। चला मध्ये पुणे हादरले डेपोत असलेल्या एका शिवशाही वर्षीय तरुणीवर बलात्कार करण्यात आल्याची धक्कादायक घटना पंचवीस फेब्रुवारी रोजी पहाटे साडेपाच च्या सुमारास घडली दरम्यान पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपीची ओळख पटवण्यात आली आहे दत्तात्रय रामदास गाडे असं या आरोपीचं नाव आहे सीसीटीव्ही फुटेज बद्दल पोलिसांनी नेमकी काय माहिती दिली आहे त्याचबरोबर या प्रकरणामुळे आता राजकीय वर्तुळातून देखील संताप व्यक्त केला जात आहे अपडेट्स या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया स्वारगे टेस्टी डेपो मध्ये पहाटे ही घटना घडली ही तरुणी नेमकी कुठे जात होती त्यावेळेस काय घडलं याचा घटनाक्रम पोलीस उपायुक्त स्मार्थना पाटील यांनी सांगितलं आहे त्यांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित मुलगी ही पुण्यात काम करते ती फलटणला तिच्या गावी निघाली होती सकाळी साधारण पावणी सहाच्या सुमारास ती वाट बघत उभी होती त्यावेळी आरोपी आरोपी तिकडे गेला तिच्याशी बोलला असं सीसीटीव्ही फुटेज मध्ये माणूस जो होता तो तिथून उठून निघून गेला हे देखील दिसते आरोपीने गोडगोड बोलून तिच्याशी ओळख करून घेतली आणि कुठे जाते असं तिला विचारलं त्यावर मुलीने फलटणला जायचंय असं उत्तर त्याला दिलं त्यावर त्या आरोपीने तिला सांगितलं की बस इथे नव्हे तर दुसऱ्या ठिकाणी लागते चल मी तुला बस जवळ घेऊन जातो असंही तो तिला म्हणाला त्यानंतर ती मुलगी आरोपी बस जवळ गेली हे देखील सीसीटीव्ही फुटेज मध्ये दिसते आणि तिथे गेल्यानंतर बस मध्ये अंधार होता म्हणून तिने हा प्रश्न काढला की बस मध्ये तर अंधार आहे म्हटली की तर त्यावेळेला तो म्हटला की ही रात्रीची लेटची बस आहे त्यामुळे लोक झोपलेले आहेत म्हणून तिने बंद आहेत तू वरती चढून चॉर्सने चेक करू शकते आणि मग तिला असं गोड बोलून त्यांना वरती चढायला सांगितलं की ज्या टॉर्च लावायसाठी वरती गेली त्यावेळेला मग त्यानं मागून दरवाजा लावून घेतला आणि तिच्या बाबतीत हा प्रसंग घडलेला आहे तिथे त्याच्यानंतर तो आरोपी उतरून गेला ही मुलगी बस मधनं उतरली आणि आपल्या बसने म्हणजे कुठेही तिथं दुसऱ्या बसचा एक ड्रायव्हर तिथे दिसत आहे वगैरे पण ती उतरून दुसऱ्या बसने आपल्या गावी चाललेली होती हा सगळा प्रकार घडल्यानंतर तरुणी बसने गावी जायला निघाली होती या दरम्यान तिने हा प्रकार तिच्या मित्राला फोन वरून सांगितला आणि त्यानंतर अर्ध्या रस्त्यातूनच ती तरुणी माघारी परतली आणि तिने पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार दाखल केली तरुणीच्या तक्रारीनंतर पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज तपासलं असून आरोपीची ओळख पटलेली आहे हा आरोपी शिरूर गावचा असून त्याचे नाव दत्तात्रय रामदास गाड असं आहे त्याच्यावर तीनशे ब्याण्णव सारखे गुन्हेही दाखल आहेत सध्या आरोपीला शोधण्यासाठी आठ पथक रवाना झाली आहेत दरम्यान पोलिसांनी असंही नमूद केलं की मुलगी दुसऱ्या बस निघून गेली त्यावेळेस जर मुलीने थोडा जरी आरडाओरडा केला असता तर लोकांनी त्यावेळेस मदत केली असती या प्रकरणी राजकीय नेत्यांकडून काय प्रतिक्रिया देण्यात आल्या आहेत ते देखील पाहूयात घटनेचे सीसीटीव्ही फुटेज पाहिल्यानंतर <laughs> लक्षात येतं संबंधित तरुणी ही आरोपीशी बऱ्याच वेळ बोलताना दिसतेय मास्क घालून आलेला हा आरोपी अनोळखी आहे आपली कोणतीही ओळख नाहीये तरी सुद्धा संबंधित तरुणीने आपल्याला कुठे जायचं आहे आपल्याबरोबर कोण आहे आपला पत्ता या सगळ्या गोष्टी सांगितल्यामुळे कदाचित आरोपीच्या लक्षात आलं असेल की ही मुलगी एकटी आहे आणि आरोपीने सांगितलंय की मी तुला बस दाखवतो माझ्यासोबत चल आणि यामुळे ती तरुणी त्या आरोपी सोबत गेलेली आहे मला महाराष्ट्रातल्या माझ्या सर्व लहान भगिनींना या निमित्तानं आव्हान करायचं कोणत्याही अनोळखी व्यक्तीवर विश्वास ठेवू नका आपली कोणतीही माहिती अनोळखी व्यक्तींना देऊ नका इतकंच काय सोशल मीडिया आणि फेसबुकवरती सुद्धा जर कोणी फ्रेंड रिक्वेस्ट पाठवत असेल तर सहजासहजी त्याला बळी पडू नका शेवटी माणसांच्या कळपामध्ये हिंस्र रदांची संख्या दिवसेंदिवस वाढतीये आपली सुरक्षा आपल्या हातामध्ये आहे पुण्यातली कायदे सुव्यवस्थेची पकड अत्यंत सैल होत चाललेली आहे पोलिसांचा धाक नावाची गोष्ट तर आता काही उरलेलीच नाहीये वारंवार हा प्रश्न उपस्थित केला जातो की पुण्यातल्या ज्या गर्दीच्या जागा आहेत विशेषतः शाळा कॉलेज बस स्टँड आणि रेल्वे स्टेशन इथे पोलिसांची अधिकची गस्त वाढवली पाहिजे मात्र ते होताना दिसत नाहीये आजची घटना फक्त गंभीर नाही तर पुण्याच्या संस्कृतीला न शोभणारी आहे या सगळ्या संबंधाने पुण्याच्या पालकमंत्र्यांनी यात लक्ष घालावं आणि पुणे पोलिसांचं नेमकं चाललंय काय यावर पालकमंत्र्यांनी निश्चितपणे त्यांना जाब विचारावेत अशी अपेक्षा आहे पुण्यामध्ये पोलिसांचं आगाराच्या आत आगारा सुरक्षा आगारा करण्याचं काम नाहीये आगाराच्या व्यवस्थापनांचं लोकांचं काम आहे पहिल्यांदा आगार व्यवस्थापनला निलंबित केलं पाहिजे त्यांच्या ढिसाळ कारभारामुळे त्यांच्या हलगर्जीपणामुळे हा गुन्हा घडलेला आहे आता राहिला पोलिसांचा विषय स्वारगेट पोलीस स्टेशनला आलेली आहे त्याचीच माहिती घ्यायला त्यांना तो आरोपी आयडेंटिफायड झालेला आहे आणि त्याला ते तात ता, तातडीने आत्ताच्या म्हणजे लवकरात लवकर पकडतील असं सांगित सांगण्यात आलेलं आहे पोलिसांकडनं पण मुळात आगारचं जे व्यवस्थापन आहे त्यांचे सी सी टी व्ही आहेत रात्रीच्या जे नाईट ड्युटीला लोक होती या सगळे हे सगळे तिथं काय करत होते त्यांची जबाबदारी नाहीये का की आपल्या इथं काय चाललेलं आहे कोण आले कोण नाही आले आणि जो काही हा गुन्हेगार आहे सराईत तो त्या मुलीला त्या महिलेला बसमध्ये कसा काय घेऊन गेला त्या बसची चा ड्रायव्हर कोण त्या कंडक्टर कोण त्याची चावी कशी मिळाली या सगळ्याची माहिती घेऊन पुढे बोलणं योग्य राहणार आहे मी सरकारमध्ये आहे मला याची जाणीव आहे कायद्याच्या भाषेत बोललं पाहिजे परंतु तरी मला वाटतं एक माणूस म्हणून सर्वसामान्य नागरिक म्हणून अशा लोकांना रस्त्यावर ठेचून मारलं पाहिजे हे माझी त्याच्यावरची प्रतिक्रिया एवढं धारिष्ट कसं होत अशा विचित्र मनोवृत्तीचे लोक जर असा प्रकार करत असेल तर त्यांना या शिक्षेशिवाय दुसरे शिक्षा नाहीये कायद्याच्या बाजू मांडत बसू कायद्याने त्याला अटक करू कायद्याने त्याला जेलमध्ये टाकू केस चालत राहील ये आता जनतेने हा प्रश्न आकार घेतला या प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी देखील संताप व्यक्त केला आहे महाराष्ट्रात वर्दीची भीती कोणाला राहिली नाही का असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे